जय महाराष्ट्र मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, सध्या पी एम किसानच्या नावाने फसवणूक करणाऱ्या खोट्या लिंकच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फसवण्याचा प्रयत्न केला जात आहे. हे लक्षात घेता आपण सर्वांनी जागरूक राहण्याची गरज आहे. या संदर्भात शासनाकडून देखील अलर्ट जारी करण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी या खोट्या लिंकवर क्लिक करू नये आणि आपला डेटा सुरक्षित ठेवावा. खोट्या लिंकवर क्लिक केल्यास होऊ शकते फसवणूक. या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेऊया, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सध्या अनेक शेतकऱ्यांना पी एम किसानच्या नावाने एक फसवी लिंक मोबाईलवर मिळत आहे. P M Kisan colon dash colon dot A P K या स्वरूपात लिंक दिली जाते. जर आपण या लिंकवर क्लिक केला तर आपला सगळा डाटा त्या फसवणूक करणाऱ्या व्यक्तीकडे जाऊ शकतो आणि आपल्या खात्यातील रक्कम गायब होऊ शकते. आपल्या मोबाईलवर मिळालेली लिंक जर P M Kisan registration form दोन हजार चोवीस किंवा P M dot Kisan colon dash colon dot A P K या स्वरूपात असेल तर त्या लिंकवर क्लिक करू नका. पी एम किसानचे अधिकृत ॲप्लिकेशन फक्त गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. फक्त अधिकृत स्रोतावरूनच ॲप्लिकेशन डाउनलोड करावे. अशा फसवणूक करणाऱ्या लिंकपासून कसे वाचवावे? जर आपल्या मोबाईलवर अशा फसवणूक करणाऱ्या लिंक आलेल्या असतील तर त्या लिंकवर क्लिक करू नका. जर आपल्याला या संदर्भात कोणताही संदेश येत असेल तर तो नंबर ताबडतोब ब्लॉक करा. शासनाकडून सुद्धा शेतकऱ्यांना अलर्ट करण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी या फसवणूक करणाऱ्या लिंकपासून दूर राहावे आणि फसवणूक करणाऱ्या व्यक्तींच्या जाळ्यात अडकू नये. आपण सर्वांनी जागरूक राहून अशा प्रकारच्या फसवणूक करणाऱ्या लिंकपासून आपले संरक्षण करावे, तसेच आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा या प्रकारच्या फसवणुकीबद्दल जागरूक करावे. त्यामुळे शेतकरी हितासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.